शिंदखेडा तालुक्यात पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने पपई, केळी, मका, कापूस, मिरची यासह आदी पिके जमीनदोस्त झाली. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने सोयाबीन, कपाशी, तूर यासारखी पिके खरीप पिके नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ मदतीची घोषणा करून हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. शिंदखेडा तालुक्यात बहुतांश शेतकऱ्यांची शेती जलमय झाली असून सोयाबीन पिकांवर कोंब फुटल्याने पीक घरात येण्याची शक्यता संपुष्टात आली आहे. कपाशीचे बोंड, पात्या, फुले उन्मळून खाली पडल्याने शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांना तडा गेला आहे.
शिंदखेडा तालुक्यातील लोहगाव, वसमाने, कळगाव, कुंभारे परिसरात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. केळी, कापूस, मिरची, मका, पपई अशा अनेक पिकांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. तरी बाधित शेतकऱ्यांना शासनाने योग्य ती मदत करावी व तात्काळ पंचनामे करावेत. हे आहे मिरचीचे पीक. मिरचीचे सर्व पीक खराब झालेलं आहे. तसंच कापसाचे पीक, केळी, ऊस, अनेक पावसाळी पिके शेतकऱ्यांचे यामुळे नुकसान झालं आहे. तरी दखल घ्यावी ही शासनास विनंती आहे.